अशाच तुम्ही.
Hello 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 okay. शाबास.
ए अनिल, चल रे अनिल, चल ना कुस्ती कर ना. मा चांगला नाही पोरगा.
परत कुस्ती लागणार नाही.
काय सांगताय?
उठा की बरं, हो, उठा की तुम्ही जरा. बघू बघू तरी कोण, बघू तरी कोण आहे ते. चल.
चल, कोणाबरोबर चल तू? चाल ना. अरे ठीक आहे, चला जाऊ द्या.
एक देखना कुस्तीचा मैदान करंजगव्हाण, तालुका मालेगाव, जिल्हा
बाबा ओ बाबा.
अनादी काळापासून आलेली कुस्तीची परंपरा. रामायण घ्या, महाभारत घ्या, कुराण घ्या, बायबल घ्या, जैन शास्त्र घ्या, बौद्ध शास्त्र घ्या, कुस्तीचा उल्लेख आढळतो. बोला.
11,000 रुपये साहेब आले पंजाबी आणि गणेश पैलवान इकडे या.
हा, गणेश पैलवानांना पुढे घ्या.
चला इकडे या. पहिला इकडे या, पैलवान गणेश पैलवान इकडे या.
गणेश काळे का?
प्रमोद काळे.
ओ अजिंक्य भाऊ.
प्रमोद काळे.
प्रमोद काळे हरसूल.
प्रमोद काळे हर्षुल. अवताडे असतात ना?
आवताडे वस्ताद.
अवताडे वस्तादचा पट्टा प्रमोद काळे हर्षुल संभाजीनगर.
साहेब आले पंजाबी.
साहेब अली पंजाबी मालेगाव.
मानाची चांदीची गदा आणि 11,000 रुपये नेलो.
शेवटची कुस्ती जोडली. 11,000 आणि मानाची चांदीची गदा. टाळ्या वाजवा, टाळ्या. ओ, वा.
ए बा.
रक्कम रुपये 11,000, मानाची चांदीची गदा. मानाची गदा मैदानात घेऊन या. ए गदा कुठं आहे? अंदर तरी गदा घेऊन या मानाच्या. चावी चव्हाण साहेब, गाडीची चावी द्या. चव्हाण साहेब, गाडीची चावी द्या आणि मैदानात गदा घेऊन येऊ द्या, मानाची गदा. ओ! वा, बल्ले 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 बल्ले. सुटेगा नाही. मानाची गदा घेऊन या.
हॅलो, जे आतमध्ये जे पोरं उभे ना त्यांनी मागे जा, कोणाला दिसत नाही. गोकुळ, गोकुळ थोडं मागे जरा. होय.
चला चला, कुस्ती लावून घ्या. ज्या ज्या कुस्त्या जोडल्या पैलवान आत चला. माळे पैलवान आलेले आहे. आता याच्यामध्ये सिरियल द्या. चला, कपडे काढा, अप्पर काढून घ्या. अप्पर काढा, टी शर्ट काढा.
विपुल पाटील ओझर.
विपुल पाटील ओझर.
सोनू पैलवान शेवाळे.
शेवाळ्याचा सोनू पैलवान. सोनू तुला माझ्यावर भरोसा नाही का?
2500 रुपये कुस्ती.
जबास आहे.
3000 कुस्ती.
हा, कुस्ती चालू झाली.
हे राज.
ये ना, असं ये ना. काढ व्हिडिओ काढ. कुठला?
निळगव्हाण.
कोणत्याही कुस्ती गल्ला?
हा.
कोणती कुस्ती गल्ला शाही?
आई.
हा, तात्या मामा. प्रवीण भोला आलाय समोर. प्रवीण, आज करताय कुस्ती? आज कुस्ती करायची आहे का? शाबास आहे, वा. तात्या मामा, प्रवीणजी. हो, आता जरा बाजूला सरका. 50 लिटरची स्टीलची टाकी, 50 लिटरची स्टीलची टाकी सप्रेम भेट. लग्नामध्ये नाही बरं का, कुस्ती केली म्हणून. नाहीतर लग्नामध्ये स्टीलच्या टाक्या बऱ्याच दिलेल्या बघितल्या तुम्ही. पण इथं कुस्ती चांगली केली त्या पैलवानला 50 लिटरची स्टीलची टाकी बक्षीस म्हणून दिलेला आहे. बक्षीस, बक्षीस हे बक्षीस असतंय. देवाऱ्यावरच्या पाण्याला तीर्थ म्हणतात आणि आपण घरी जे पाणी पितो त्याला पाणी म्हणतात. बक्षीस म्हणतात. बक्षीस हे बक्षीस असतंय. किती असू द्या, 10 रुपये असू द्या किंवा 10 लाख रुपये असू द्या, बक्षीस हे बक्षीस असतंय.
अरे.
हो, ती टाकी जरा बाजूला घ्या की. जेवढ्या कुस्त्या जोडल्या पैलवान ताबडतोब मैदानात या. एक नंबरची कुस्ती जोडलेली आहे. सैफ अली पंजाबी, मालेगावचा एक आजचा हिरा, मानाचा तुरा, विरुद्ध प्रदीप काळे हर्षी. हलगेवाले, गदा फिरवा आता. ज्या टायमाला तुमची गरज आहे हलगेवाले, त्यावेळेस मी तुम्हाला पुकारतो.
आतमध्ये आणि गाडीत गदा आहे. गदा आणि
अरे, गदा आणली तात्या मामा. हो तात्या मामा, गदा आणली, बाहेर आणली गदा.
गदाच्या देणगरी नंदू तात्या.
हो हलगेवाले.
एक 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 मिनिट, एक मिनिट, एक हलगीवाले थांबा.
हलगेवाले, हलगेवाले, एक मिनिट थांब.
मानाची गदा कुणातर्फे का? मालपुरे माल त्यांच्याकडे आहे आणि ग्रामपंचायत सदस्य आहे, किराणा दुकानदार आहे.
दत्त किराणा दुकान करजंव्हाण.
हा, दत्ता किराणा दुकान. मालपुरे साहेबांच्या खांद्यावरती मानाची गदा शोभायला लागली. भीमाची गदा, हनुमानाची गदा, ज्या गदेनं रामायण गाजवलं, ज्या गदेनं महाभारत गाजवलं, अशी गदा. शाबास आहे.
गदा आणि आता 5,000 रुपये त्यांनी देता येईल कुस्तीसाठी.
हो, गदा आणि 5,000.
5,000 रुपये कुस्तीसाठी.
अरे तात्या मामा, हो तात्या मामा, पुढच्या वर्षी 11,000 जाहीर केलेले, 11,000.
21 पण देतील ते, 21.
वा वा, शाबास आहे.
यार लाईट ना.
21 पण देतील म्हणतात. मालपुरे साहेब आहे ते. हा, भरपूर माल आहे.
ए स्वामी, ये ना इकडे.
अहो, व्यापारी भरपूर आहेत, किराणा दुकानदार भरपूर आहेत, पण पैसा कुठे खर्च करायचा याला भान असावं लागतंय. कुठे पैसा खर्च करायचा? हो, साऊंड सिस्टीम. पैसा कुठं खर्च करायचा याचा भान असावं लागतंय. वा, मालपुरे साहेबांचं कौतुक आहे.
ओ भाऊ,
हॅलो. नंदकिशोर मालपुरे साहेब.
ए भाऊ, भाऊ, फक्त व्हिडिओ काढायचे, माले जास्त नाही.
वा. हॅलो. चला नंदू तात्या, ग्रामपंचायत सदस्य, आत चला. गदा बाहेर ठेवा, आत चला. हो, नंदकिशोर मालपुरे साहेब.
नंदकिशोर मालपुरे, नंदकिशोर आमच्या या इकडे.
हो, माल है तो ताल है, नहीं तो सब कंगाल है.
या कुस्तीसाठी नंदू दादांची 5,000 रुपयाची मदत केलेली आहे.
वा,
5,000 आणि गदा पण दिलेला आहे. गदा त्यांनी मदत केलेली आहे.
शाबास आहे. नंदू तात्याला आज चांगली झोप लागणार आहे.